असा सुंदर असा तुम्ही तुमच्या साडीचा घागरा, वनपीस काहीही असं बनवून घेऊ शकता. व्हिडिओला सुरुवात करते. स्टिचिंग विथ सुरेखामध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. तर ही तुम्हाला साडी दाखवते मी. तर बऱ्याचदा साड्यांचे मी ड्रेसेस शिवते. खूप जणांना त्याच्याबद्दल कुतूहल असतं की कसे ड्रेसेस शिवतात. जास्त करून तर वन पीसचीच ऑर्डर असते, कारण धनश्रीचे मी जास्त वन पीस शिवले. तर पण तिचं एक बांधणीचा मी घागरा शिवला होता ऑलमोस्ट मला वाटतं नवरात्रीच्या वेळेस, जो आलिया भटचा आहे तसं काहीतरी त्याचं असं सिक्वेन्स असं कॉपी तसाच सेम बनवायचा होता. तर तशी तिच्याकडे साडी मिळती जुळती होती आणि तो बनवला. त्याच्यावरती तिने ब्लाऊज वर्क करून घेतलं, त्यातच मी ओढणी केलं होतं. फुल घेरवाला होता, पूर्ण बांधणीचा कपडा होता आणि त्याला काठ वेगळे होते. तर बांधणीचे हे ज्या साड्या असतात आपण भरपूर वापरतो, सुळसुळीत असतात आणि दिसतात पण छान. बांधणी हे जसं सिल्कच्या साड्या नेहमीच चालतात तसं बांधणी पण हे पॅटर्न जे आहे ते नेहमीच चालतं, म्हणजे कधीही त्याची फॅशन जात नाही. तर आपल्याकडे जुन्या साड्या असतात बांधणीच्या, किंवा कुठे गेलं तर आपण विकत घेतो. साडी आपण भरपूर वापरतो, त्याचा कंटाळा येतो. त्यानंतर मग आपणाला त्याचा ड्रेस शिवायचा की घागरा शिवायचा असा खूप प्रश्न पडत असतो. तर ही साडी आली आणि तुम्ही ओळखता, ती दिसेलच ह्या व्हिडिओमध्ये, प्रयत्न करते मी. नैना जे ब्युटिशियन आहे, गोव्याला गेलेल्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसली असेल. तर त्या दिवशी ती आली होती आणि मला बरं नव्हतं. त्या एक आठ दहा दिवस पावसामुळं मी भिजले होते आणि त्यांनी मला ताप आला होता आणि जमतच नव्हतं आणि संध्याकाळचं खूप असं थकायला व्हायचं, कामच होत नव्हते. तर मला वाटतं मी आठ एक दिवस असं ब्रेक घेतला. त्या दिवशी मला त्यांनी फोन केला की ताई मला यायचं आहे आणि असं अशी साडी आहे, मला घागरा शिवायचा आणि मला शूट करायचं आहे आता श्रावणासाठी, कारण ती ब्युटिशियन आहे तर तिला तो ड्रेसअप हवा असतो. म्हणले ठीक आहे बघू म्हणले. आणि ते एक वाटतं नाही, ते एक निमित्त होतं. मग मी तिला आता नाही कसं म्हणणार, ठीक आहे ये. तिला मला बरं नाही ही गोष्ट माहिती नव्हती. मी इथं कुठंतरी किंवा थंबनेलला फोटो लावेन. ती येताना कारलं भरलेलं आणि शिमला मिरची भरलेली अशी भाजी घेऊन आली होती. मी आठ दिवस मला आठवतं की मी काही खाल्लं तरी मला ते चवच लागत नव्हती. त्या दिवशी ती देऊन गेल्यानंतर मी दोन भाकरी केले ज्वारीच्या आणि मस्तपैकी पोटभर जेवले आणि त्यानंतर ठणठणीत अशी उभी राहिलेच मी. हे कसं नातं असतं, तुम्ही बोलतील साडीचं सोडून हा काय विषय सांगितला तुम्ही मध्ये, तर तुमचं एक मैत्रीचं नातं असतं, त्याच्यामध्ये असे जेव्हा आपल्यासोबत लोकं असतात ना तेव्हा आपण कितीही बोलतो ना आजारी असो काही झालं तरी आपण परत उठ उठतो आणि उभे राहतो. तो एक बोलतात ना प्रेम असतं. आणि त्या दिवशी तिची ती भाजी बापरे इतकी ती अप्रतिम लागली मला.
म्हणजे नाही क तिच्या सासूने केलेलं की तिने केलेलं ते नाही विचारलं मी, आणि तिच्या सासूबाई खूप छान स्वयंपाक करतात. तर चला आता मी मुद्द्यावरती येते, ही साडी दाखवते. ही अशी साडी आहे, पण ह्याला वर्क केल्यामुळं ही साडी हाईटला कमी होते. ही आता मी टेप घेते, ह्याच्यात किती दिसतं ते पाहू मला. तर एक मिनिट, हा असा प्रकार साडीचा पन्ना आपला चव्वेचाळीस येतो, पण हे बघा तुम्हाला दिसतं चाळीस, म्हणजे चार इंच कमी. चार इंच म्हणलं तरी भरपूर कमी होतं, कारण जे उंचीला जास्त असतात, थोडासा कॅमेरा खाली घेते, उंचीला ज्या जास्त असतात त्यांना ते कमी पडू शकतं. तर ही अशी साडी आहे. तर तिचं घागरा शिवायचं ठरलं आहे आणि त्याच्यातच ओढणी पाहिजे, कारण आपण नवीन घ्यायला गेलं ना ओढणी कुठंतरी मॅचिंग होत नाही. आणि ब्लाऊज असं ह्याला ब्लाऊज आता कसं शिवायचं ते हे करते, ती कालच देऊन गेले, म्हणजे आधी शूट घेते, कारण मी शिवते त्यानंतरच तुम्हाला त्या साड्या दिसत असतात. हे असं आहे, इथपर्यंत पदराच्या ह्या बाजूला दोन मीटर की दीड मीटर आहे ते दाखवते मी तुम्हाला. आणि बाकी जी साडी आहे ना ती प्लेन आहे, त्यामुळे आणि क कमी पण आहे साडी, पूर्ण नाही आहे, तिच्याच पुढे मोजले होते. हे पावणे दोन मीटर येतं आणि सव्वा दोन मीटर तरी म्हणजे वर्क दोन्ही बाजूला सव्वा दोन मीटर तरी आपणाला ओढणी लागते. आता बघूया, तिला ब्लाऊज पीस आहे ते पाठवून दे बोलले. आणि मेन जो दुसरा फॅब्रिक आहे प्लेन तोही मी तुम्हाला दाखवते. इथंच म्हणजे ह्याचाच आहे, हे असं ह्या बाजूला हे असं उलटं करून, तर हे असं फो हे लावलेलं आहे, फॉल लावलेलं आहे तो खालच्या बाजूला. आणि हे बघा असं क्रॉस, कारण जसं तुम्ही ही एम्ब्रॉयडरी करत जाता तर साडीचा तो हा जो आहे ना कमी होत जातो. आणि पूर्ण सव्वा पावणे दोन मीटरच्या नंतर हा कपडा असं पुढे प्लेन आहे आणि हे खालच्या बाजूला अशी बॉर्डर आहे. तर आता त्याचा घागरा आणि त्याला मी ब्लाऊज तिला बोलले की ग्रीन ग्रीन प्ले प्लेन आणि हे जे काठ आहेत ते आपण लावून ब्लाऊज करूया. आणि तू ब्लाऊज पीस शिवलाय का तो बघ, शिवला नसेल तर तू तो ब्लाऊज पीस पाठवून दे असं मी सांगितलंय. तर अशा साड्या असतील, तुम्ही व वन पीसचं चाललेलं आमचं आधी म्हणजे आंब्रेला, पण ह्याच्यामध्ये होतं का तुम्ही असं जर हे घेतलं क्रॉस घेतलं तर हा पट्टामध्येच येतो आणि हे वर्क ना कट केलं ना व्यवस्थित लावता येत नाही, कारण खूप धागे निघतात. आणि तिला बोलले की पोटाचा घेर नाही आहे तर प्लेटेड पण घागरा खूप छान दिसतो. तर ती बोलली की ठीक आहे ताई, तुम्हाला जसं जमतं तसं शिवा. बऱ्याचदा हे विदाऊट अस्तर शिवलं जातं आणि आतमध्ये वेगळं इनर घालतात किंवा परकर इनडायरेक्टली बघायला गेलं तर. पण तिला विचारलं काय करू म्हणून, ते बोलते अस्तरवालं. तर घागरा प्लेटेडच करणार आहे, आंब्रेला बसणारच नाही, कारण जॉईंट खूप येईल आणि ते इतकं हे इकडं दिसणार हे इकडं दिसणार. मी बघितलं ट्राय करून तर ते व्यवस्थित वाटत नाही आणि हे काट असायला पाहिजे. तर म्हणलं प्लेटेड आणि ह्याची ओढणी ब्लाऊजला अगर ती ब्लाऊज पाठवली तर हा आणि ग्रीन डार्क कलरचाच ब्लाऊज मी बनवणार आहे. म्हणजे एक तुमचा नवीन ड्रेस पूर्ण सेट होऊन जाईल ह्या साडीमध्ये, जे वापरलेल्या साडीचं आहे. म्हणजे अगर आपण विकत घ्यायला गेलो असा हा घागऱ्याचा सेट तर मला वाटतं की म्हणजे इतक्या हेवी वर्कचा हे असलेला, हे बघा एम्ब्रॉयडरी, हे वर लावलेलं लेस नाही आहे, साडीला केलेली ही टोटल अशी एम्ब्रॉयडरी आहे, त्यातच आहे साडीच्या ह्याला. तर मला वाटतं अडीच ते तीनपर्यंत तो घागरा ओढणी ब्लाऊजसोबत जाईल. आणि ही साडी तिला इतकी महाग नाही बसली बोलली, समजा हजार रुपयाची पण आपण साडी पकडली, आत्ता घ्यायला गेलं तर कितीला बसेल मला नाही माहिती, पण अंदाजे एक हजारचं मी हे पकडते किंवा दीड हजार हे पकडलं आपण, पण आपणाला हवं तसं डिझाईन आणि शिलाई ते पकडलं, ओढणी बिडणी तर पकडलं तर तुम्हाला दोन ते अडीच हजारात म्हणजे शिलाई हजार बसते, ब्लाऊज घागरा ओढणी सगळं पकडून असं हजार ते बाराशे किंवा त्यात खूप मेहनत असेल दीड हजारापर्यंत, कारण ओढणीचा कपडा काढणं, त्याला जोडणं, तो परकर तसा शिवणं, त्याला फुल घेरचा अस्तर वापरणं, ब्लाऊज पीसला ब्लाऊज पीसचा कपडा आणणं, हे सगळं तर हजार ते दीड हजाराच्या मध्ये त्याची शिलाई बसते. म्हणजे किती मेहनत आहे. एक एक जण ओढणी करून घेत नाहीत तर त्याचा तो मायनस होतो, ब्लाऊज पीसला ते कपडा दिला तर त्याचाही मायनस होतो. पण हा टोटल आता फक्त माझ्या हातात साडी दिली, ओढणी ब्लाऊज आणि ड्रेस हा टोटल रेडी करून द्यायला माझ्याही अंदाजे मला वाटतं दीड हजारापर्यंत ती शिलाई जाईल. दीड हजार आणि हजार रुपयाचं तुमची अगर साडी पकडली तर अडीच हजारात असं हे पूर्ण सेट बसेल. आणि विकत घ्यायला गेलं तर अडीच तीन हजाराच्या खाली तर येणारच नाही, ह्याची मीही तुम्हाला खात्री देते, कारण इतकं हा घेर असतो, ओढणी असते, ब्लाऊज असतं आणि तुमच्या मापानुसार ते डिझाईन केलेलं असतं. म्हणजे तुम्हाला कुठंही टाचायचं किंवा हे नाही, घागरा व्यवस्थित येतो, ओढणी व्यवस्थित येते, ब्लाऊजमध्ये बऱ्याचदा खूप गडबड होते. तर हे तुम्हाला परत तो नवीन ड्रेस घेतल्यानंतर त्याला ते शिलाई हे ते सगळं करावं लागतं, तर त्यालाही तितकाच खर्च येतो परत. आणि ते फिटिंगचं आपल्या मापानुसार झालं ठीक आहे, नाही झालं तर कधी कधी गडबड होऊ शकते. तर आत्ता शिवल्यानंतर मी तुमचा ओढणी ह्याची आणि घागरा दाखवते, आणि ती आल्यानंतर सेकंड व्हिडिओमध्ये मी तिला आणि कसा तो ड्रेस तिला व्यवस्थित झाला का मी प्रयत्न करते, कारण वेळ तिच्याकडेही कमी आहे आणि तिला शूट करायचं आहे आणि दिवस किती आहेत, एक दोन दिवसाचं श्रावण चालू व्हायला, कदाचित हे श्रावण चालू झाल्यावर व्हिडिओ येईल किंवा श्रावणाच्या आधी टाकण्याचा प्रयत्न करते. जे तिने दिलं मला गुरुवारी, आज शुक्रवार आहे, आज मग संध्याकाळी तो ब्लाऊज पीस तिच्याकडे असेल तर ती पाठवून देईल, मग मी शनिवारी शिवायला घेईन आणि शिवल्यानंतर शनिवारी मी तुम्हाला दाखवेन. आणि तिला शनिवारी शूट शूट करायचं आहे आणि ती आल्यानंतर मग तिला ते शूटिंगसाठी ते हे, पण त्याचा शॉर्ट व्हिडिओ रीलमधला जो आहे तो मी अपलोड करेन. चालेल, चला आता मी शिवायला घेते आणि झाल्यानंतर घागरा आणि ओढणी दाखवते तुम्हाला. जोरात पाऊस येतोय, कदाचित आवाज पण येत असेल तुम्हाला. तर सा ड्रेस शिवून झालाय. सगळ्यात आधी मी तुम्हाला घागरा दाखवते त्याचा. थांब, त्याला असं टाकते. खूप कॉम्बिनेशन खूप सुंदर आहे, ग्रीन आणि पिंक. आणि अम्ब्रेलाचं तर तुम्हाला सांगितलं मी, आता कॅमेरा तसं तिच्या त्या शॉर्ट व्हिडिओमध्ये पाहिल्यानंतर तुमच्या लक्षात येईल, हे तुम्ही पाहू शकता.
पूर्ण बॉर्डर अशी जी कमरेला आहे ती अशी दाखवते मी तुम्हाला. एका बाजूचे काट वापरलेत पूर्ण असं, कारण खाली पूर्ण पिंक आहे. आणि हा असा हा असा पूर्ण घागरा झाला. हा एवढा भाग प्लेन आलाय, कारण ह्याला आता मिळतं जुळतं लेस असेल तर ते लावतो आणि पाठीमागे जाणार. हा इतका मला वाटतं एक पाऊण मीटर असेल. आणि असं समोर पाहिलं, हे नाडी नाडीचं आहे, नाडी घालू शकतो ते सांगते. आणि हे तर हुकं लावायचे. तुम्हाला तुमचं परफेक्ट मापाचं हवं असेल तर इथं तुम्ही असं त्याच मापाचं करू शकता, पण कुणाला दुसऱ्यांना घालायचं असेल, आपल्यापेक्षा तब्येत जास्त असेल तर त्यांना येत नाही, त्यामुळे हे नाडीवालं केलं आहे. आणि असं प्लेटेड पण घागरा खूप छान दिसतो. आणि हे बघा, इतका सुंदर दिसतोय हा. मी असं हे तुम्हाला दाखवते आणि एकदम मस्त दिसतोय. कॉम्बिनेशन खूप सुंदर आहे, ग्रीन पिंक असल्यामुळं खालची लेस आणि त्याच्यावरती ओढणी. हां, ब्लाऊज पीस होता, तिने पाठवला, तर पूर्ण पाहिला तुम्ही. डम्मीला न घालण्याचं कारण हे सांगते, कारण डम्मीला दुसऱ्या ठिकाणी ठेवलं आहे आणि मला जे मदत करतात ते व्हिडिओ शूट करतात, कारण ज्यांच्या नऊवारी शिवले त्यांना ते पाठवायचे, त्यामुळे म्हणले मी असंच दाखवते. तर आता मी तुम्हाला हां, तर हा एवढा होता जो पार्ट होता मी बोललेली, इथून लेस लावलेला हा इतका आणि हा असा. तर हा ब्लाऊज पीस होता, एक काट काढलं मी बाजूचं वरचं जे ब्लाऊजसाठी वापरायचं आहे, आणि त्याचं जे काट काढलेलं आहे ते असं स्लीवसाठी आणि वर्क होतं. हे अशी इथं प्लेन झाले ही ओढणी इथे इथून आणि इथून अशी भरत गेलेली. आणि हा इथं आपण कमरेच्या इथंच खोचणारा हा हा वरती तर प्लेनच पाहिजे होतं, इकडे आणि इकडं मॅचिंग अगर लेस मिळाली तर ह्याला आणि त्या घागऱ्याला लावणार आहे, किंवा ती वेअर करेल तेव्हा ते सेट करून पाहणार आहे. अगर गरज नसेल तर ते घागऱ्याला लावणार पण नाही आहे, कारण सेम मिळाला पाहिजे. आणि सेम असं सेम मिळतं जुळतं मिळणं खूप कठीण आहे, पण खूप सुंदर असा ह्याचा गेटअप आला. आणि ओढणी मी तुम्हाला हे बघा, हा इथून हा जो कट आहे हा इथे मागे येईल, ते आपलं हे असं येतं, आणि हे असा आणि भरपूर असं असं लॉंग असं नाही की शॉर्ट आहे, म्हणजे तुम्ही कसंही ह्याला सेट करू शकता. अशा पद्धतीने हा पूर्ण घागरा झालाय. स्वतः शूटिंग घ्यायचं हे करायचं म्हणजे खूप असं हे होतंय. अशी स्टूलवर उभी राहते छोट्या, आणि हे तुम्हाला हा घागरा हे बघा मस्त छान दिसतोय, तरी ह्याचे काड दिसत नाहीत. आता मी वरती करते ह्याचे हे हे असा प्लेन भाग आणि हा असा करत अजून थोडं वरती जाऊ का, आई शपथ काय मला ॲडजस्ट करावं लागायला लागलं यार. हां, कारण काय गेटअप कसा दिसतोय ते तिच्या वे ती शूट करताना मला जायला भेटणारच नाही आहे, पण हा घागरा कधी ना कधी मी घालेन, कारण थोडी माझ्यापेक्षा ती बारीक आहे, म्हणजे तिचा पोटाचा भाग नाही, त्यामुळे तिला एकदम असं व्यवस्थित दिसेल. थोडीशी लूज ठेवले त्यामुळं मला येत येणारच आहे. हे बघा, हां, आत्ता हा इकडचं लाईट उजेड, त्यामुळे हां, एक अजून थोडंसं तिकडचं, हां इकडची लाईट तिकडची लाईट सगळं सेटअप वेगळा दिसतोय. हां हां आता व्यवस्थित दिसतंय, कारण हे आल्यामुळे हे आधीच हे चमका लागलाय. हम्म, मस्त दिसतोय कॉम्बिनेशन, म्हणजे पैसे वसूल. हां, तर असा हा बघा खूप सुंदर असा ह्याचा गेटअप येईल. तर तुम्हाला हा ड्रेस मी पूर्ण दाखवण्याचा प्रयत्न केला जसा जमला तसा. साडी शिवायच्या आधीही दाखवलं मी तुम्हाला आणि आता शिवल्यानंतर कसा दिसतो तेही मी तुम्हाला दाखवलं. खूप सुंदर ह्याचा गेटअप येतो. तर साडीचे ड्रेसेस अशा पद्धतीने शिवा की तुम्ही विकत घेता किंवा जास्त इन्व्हेस्टमेंट करण्यापेक्षा तुमच्याकडे साडी असेल तो मायनस करून फक्त शिलाईमध्ये तुम्ही डिझायनर ड्रेसेस बनवू शकता. फक्त थोडंसं कॉम्बिनेशन, कलर कॉम्बिनेशन किंवा कशा पद्धतीचं डिझाईन हे सगळं तुम्ही ठरवा. मग त्यानंतर माझ्याकडे तुम्ही ऑनलाईन म्हणजे काय बोलतात ऑनलाईन जे काही ऑर्डर घेते तेव्हा तुम्ही विचारता. तर अशा पद्धतीचे तुमच्याकडे साड्या असतील तर तुम्ही कुरिअर करा, तुम्हाला हवं तशा पॅटर्नमध्ये मी तुम्हाला ड्रेसेस शिवून दाखवते. भारी मस्त वाटायला लागलं आहे. तर कधी ना कधी हा ड्रेस मी तुम्हाला दाखवा, हे बघा खूप सुंदर वाटतोय. तर जे जुन्या साड्या आपण काय करायचं काय करायचं करतो ना, म्हणजे खूप आहेत तसंच राह राहून जातात, कपाटाला ओझे होतात, मग परत नवीन घ्या, मग त्याच्यामध्ये परत पैसे टाका. म्हणजे शे साडी तर असतेच आपल्याकडे, साडीचे पैसे किंवा नवीन ड्रेस हे घ्यायला गेलं, घागरा आता हा सेट घ्यायला गेला अडीच हजार पकडलं तर तुमची साडी असल्यामुळे तो मायनस होतो. ऑलरेडी तुम्ही साडी घेतलेली असते, ऑलरेडी साडीमध्ये तुम्ही पैसे गुंतवलेले असतात, फक्त शिलाईचं. तर त्यामुळे तुम्हाला असा सुंदर असा तुम्ही तुमच्या साडीचा घागरा वन पीस काहीही असं बनवून घेऊ शकता नवीन लेटेस्ट. तर चालेल. तर कसा वाटला साडीचा हा ड्रेस नक्की सांगा. ती घ्यायला येईल तेव्हा मी तिचं शूट घेण्याचा प्रयत्न करेन, नसेल घेतला <coughs> तरी तिच्या व्हिडिओमध्ये दिसेल. हा ब्लाऊज मी तुम्हाला त्याच व्हिडिओमध्ये दाखवेन, कारण आता मला हा व्हिडिओ इथं सेंड करावा लागेल. ब्लाऊज आता शिवते कारण ती येणार आहे. चालेल, चला कसा वाटला सांगा नक्की, ड्रेस कसा वाटला ते नक्की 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 सांगा. व्हिडिओला लाईक कमेंट शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका, तेही लक्षात ठेवा. फक्त हेच सांगितलं ताईने असं नका करू.